नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. तर आता मग सुरू करूया. ठीक आहे, आता आपण बघतोय करंटमध्ये स्टॉकचा अनालिसिस. स्टॉकचा विचार केला तर लक्षात घ्या, पहिला स्टॉक आपण बघतोय तो म्हणजे टाटा पॉवर. ठीक आहे, ॲक्च्युली या स्टॉकमध्ये खरं तर खूप चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आहे. त्या काही महिन्यामध्ये खूप चांगली मुवमेंट आपल्याला शेअरने दिली. लक्षात घ्या, जवळपास मी मध्यंतरी 250च्या आसपास विकला होता, तो 250 280च्या आसपास विकला होता. तर त्यानंतर आता 300 350च्या आसपास या शेअरने चांगले मुवमेंट आपल्याला बघायला मिळाले. लक्षात घ्या, जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर माझ्यामध्ये खूप तुम्हाला चांगली ते मुवमेंट या स्टॉकमध्ये बघायला मिळाली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता करंटमध्ये बघायचं झालं तर लक्षात घ्या, 11 तारखेला आपला या रेंजच्या आसपास ब्रेकआउट बघायला मिळाला होता. कोणती लेवल होती? 345च्या आसपास. सो आता बाय करू शकतो का? इंट्राडेचा जर विचार केला असेल तर डेफिनेटली आपण बाय करायचा प्रयत्न करू शकतो. 360.85 मध्ये जवळपास कोणती लेवल या रेंजच्या वरती कुठेतरी टिकत असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. ठीक आहे, त्याच्यावरती बाय करू शकता. स्टॉप लॉस ठेवायचा असेल तर डेफिनेटली 360.5 किंवा 359च्या आसपास कुठेतरी स्टॉप लॉस ठेवू शकता, किंवा आधीचा स्विंग लो त्या रेंजच्या आसपास इथे कुठेतरी स्टॉप लॉस ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. कशामध्ये? टाटा पॉवरमध्ये. त्यानंतर आपण बघतोय ते म्हणजे नवीन. ठीक आहे, आता हा स्टॉक सुद्धा चांगला स्टॉक आहे. लक्षात घ्या, शेअरमध्ये सुद्धा काय झालेलं आहे बघा, एक खूप चांगली आपल्याला खालची अशी जवळपास काय ऑलरेडी ऑल टाइम हायच्या आसपास होता, 4900च्या आसपास हा शेअर होता. त्याच्यानंतर ही आपल्याला जवळपास काय सेलिंग या स्टॉकमध्ये बघायला मिळाली आणि एक चांगल्या मोठ्या सपोर्टच्या आसपास तो ट्रेड होताना आपल्याला क्लिअरली बघायला मिळते. सो आता शेअर आपण बाय करू शकतो. इंट्राडेचा जर विचार केला तर इंट्राडेमध्ये हा जो स्टॉक आहे एक चांगली आपल्याला मुवमेंट देऊ शकतो. ठीक आहे, बाईंग रेंज किती असणार आहे? बाईंग रेंजचा जर आपण विचार केला या स्टॉकचा तर डेफिनेटली 3554.85च्या वरती कुठेतरी टिकला तर बाय करायचा प्रयत्न करू शकता. कोणती? या रेंजच्या आसपास लिहून ठेवू शकता. स्टॉप लॉस आधीचा स्विंग लो किंवा दिवसाची पहिली 5 मिनिटाच्या कॅन्डलचा लोच्या आसपास सुद्धा तुम्ही स्टॉप लॉस ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. त्याच्यानंतर आपण स्टॉक बघतोय तो म्हणजे महिंद्रा अँड महिंद्रा. ठीक आहे, just a second, Mahindra and Mahindra. ठीक आहे, हा सुद्धा एक चांगला शेअर आहे आणि चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली होती. ठीक आहे, हे याच्या आधी मोमेंटम बघायला मिळाली, त्याच्यानंतर थोडंफार कन्सल्टेशन मध्ये आणि आता जवळपास हा जो स्टॉक आहे थोडाफार तरी आपल्याला रिव्हर्स बघायला मिळू शकतो. तर 1643 वरती कुठेतरी टिकला तर डेफिनेटली आपण बाय करायचा प्रयत्न करू शकता. इंट्राडेसाठीचा स्टॉप लॉस सुद्धा मगाशी सांगणार तसं त्याच रेंजच्या आसपास तुम्ही स्टॉप लॉस होण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर अजून कोणता शेअर बघूया का? अजून शेअर बघायचा असेल तर माझ्या मते आपण TVS पाहूया का? TVS motor. Okay, TVS मोटरमध्ये काय झालं बघायला मिळालं बघा आज अक्षरशः एक चांगली मुवमेंट नंतर ठीक आहे, डेफिनेटली थोडीफार तरी सेलिंग आपल्याला बघायला मिळतेच. ठीक आहे, आता ही जर सेलिंग TVS मोटरची कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली तुम्ही कुठे 2008च्या खाली कुठेतरी तुम्ही सेल करू शकता. टार्गेट जवळपास 1900 म्हणजे 1993च्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. स्टॉप लॉस यांच्या आसपास थोडाफार छोटासा कुठेतरी ठेवू शकता. किंवा नाही आला ट्रेड तर काय होईल, ही जी मोठी कॅन्डल आहे याच्या आतमध्ये कुठेतरी छोटी कॅन्डल जवळपास काय सेलिंग थोडाफार एक पॉज होण्याचा प्रयत्न होऊ शकतो. थोडक्यात काय ही जी आहे हे डेफिनेटली एक चांगली मुवमेंट. जवळपास कसं हा जो शेअर वरती चाललाय कसं चाललाय बघा, एक स्लोली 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 चाललेला आहे. त्यामुळे जर ही जी सेलिंग आली असेल तर डेफिनेटली तुम्हाला जर तेजी कंटिन्यू होताना बघायला मिळायची असेल, म्हणजे जवळपास तेजी जी आहे या स्टॉकमध्ये जर कंटिन्यू होत असेल तर काय होईल, या कॅन्डलच्या आतमध्ये छोटी एक थोडीफार छोटीशी कॅन्डल तुम्हाला ग्रीन बघायला मिळेल किंवा या कॅन्डलच्या आतमध्ये थोडंफार इथे एक अजून काही कॅन्डल्स बघायला मिळतील, मग डेफिनेटली या कॅन्डल्स आहे वरच्या बाईंगची एक दिशा आपल्याला बघायला मिळू शकते. पण जर 2008 ही जर लेवल जी आहे 2008.80च्या खाली कुठेतरी हा स्टॉक टिकला तर डेफिनेटली तुम्हाला थोडक्यात काय ही जी एक ट्रेंड लाईन अशी आपण काढू शकतो, जो अप ट्रेंड आहे तो आपण म्हणू शकतो थोडा वेळासाठी संपलेला आहे किंवा एक पॉज झालेला आहे, तर थोडाफार तुम्हाला खालच्या दिशेने छोटेफार एक थोडंसं इंट्राडेसाठीचा टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतो. समजलंय का सिम्पल स्टॉक अनालिसिस. आता वळूया थेट निफ्टी आणि बँक निफ्टीकडे. ठीक आहे, आता निफ्टीचा काल मी ज्या लेवल सांगितलं आलाय का, पहिला टार्गेट आलेला आहे, हे पहिला टार्गेट, हे दुसरं टार्गेट, दोन्ही टार्गेट निफ्टीने आपल्याला दिलेले आहेत. हे लक्षात घ्या, कोणी निफ्टीने दोन्ही टार्गेट आपल्याला दिलेले आहेत एक चांगली बुलिश कॅन्डलनुसार. ठीक आहे, त्याचबरोबर हा एक ब्रेकआउट होता, ब्रेकआउट सक्सेसफुल झालेला आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता काय करायचं आहे, 22,000चा टप्पा आलाय का, डेफिनेटली आलेला आहे. कुठे 22,000ची रेंज बघायची असेल तर डेफिनेटली आज ज्या रेंजच्या आसपास वरती कुठेतरी क्लोज दिली ती एक 22,000ची रेंज आहे, ती म्हणजे कोणती ही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे 22,100ची लेवल आपण रिजेक्शन ठेवूया का, डेफिनेटली ठेवूया, कारण वरच्या दिशेने आपण लेवल जास्त हे करू शकत नाही. आणि त्याचबरोबर 21,950ची रेंज एक चांगली सपोर्ट रेंज म्हणून करूया. डेफिनेटली आपल्याला पहिले दोन लेवल्स आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वरच्या काही जर महत्वाचे लेवल्स काढायचे असतील तर आपण कोणत्या करू शकतो, 22,200 आणि खालीवरती 22,300 आणि त्यावरती काढायचं असेल 22,400, काही लेवल्स वरच्या आपण ऍड करून ठेवूया. ठीक आहे, त्याचनंतर थोडंफार खाली मार्केट येताना अजून एक लेवल आपण मार्क करून ठेवूया, ती म्हणजे एक चांगली गॅप आहे, ती म्हणजे ही 22,930च्या आसपास. ठीक आहे, माझ्या मते व्यवस्थित तुम्हाला सेटअप बनलेला आहे. ठीक आहे, आता इथून वरच्या दिशेने जाताना जवळपास ही एक लेवल आपल्याला बघायला मिळते बघा, 22,025च्या आसपास, या रेंजच्या आसपास मार्केट चांगलं थांबलं होतं आणि त्याच्यानंतर ही मुवमेंट कंटिन्यू झाली होती, लक्षात असू. ठीक आहे, त्यानंतर जर ट्रेंड लाईन कशी राहणार आहे, ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्हच राहणार आहे, ती म्हणजे कशी, जवळपास ट्रेंड लाईन काढायची म्हटली तर अग्रेसिव्ह बाईंगमध्ये झोनमध्ये असणार, जवळपास अशी ट्रेंड लाईन आपली असणार आहे, कशामध्ये, निफ्टीमध्ये, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम विचार करा, जर मार्केट इथून वरच्या दिशेने चाललं तर 22,100 च्या वरती जर निफ्टी टिकलं तर डेफिनेटली आपल्याला मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते. जर निफ्टी उद्या जवळपास गॅप अप झाला 22,150 इथे मध्ये रेंज आहे, म्हणजे ती रेंज आपण काढलेली नाहीये, थोडक्यात आपण काढूनच घेऊया, कोणती 22,150, 22,250 या छोट्या मोठ्या लेवल्स आहेत, त्यामुळे जस्ट अ सेकंड आपण थोडंफार कलर्स ओके, आता समजायला थोडंफार सोपं. आता बघा, जर गॅपअप ह्या रेंजच्या आसपास ओपन झाला मार्केट तर सर्वप्रथम बघा टिकतंय का, टिकलं तर ठीक आहे, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल वेट करा, जर बुलिश असेल हाय तोडला तर डेफिनेटली बाय करा. ठीक आहे, वरच्या अशी मोमेंटम चांगली बघायला मिळू शकतो. 5 मिनिटाची तुम्ही जवळपास करू शकता किंवा 15 मिनिटाची करू शकता. पहिले कॅन्डल व्यवस्थित टिकू दे, कुठे 22,150च्या आसपास. ठीक आहे, मग कुठे ह्या रेंजच्या आसपास, किंवा जर सुरुवातीला ओपनच झालं इथून थोडक्यात वर गेलं तर लक्षात घ्या 22,200ची लेवल एक रिजेक्शन घेण्याचा काम करू शकते. रिजेक्शन लेवल आहे त्यामुळे मार्केट इथे रिजेक्शन घेण्याचा एक काम करू शकतो. त्यामुळे रिजेक्शन घेतलं तर मार्केट इथून डेफिनेटली थोडंफार पुलबॅकमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर साईडवेज या रेंजमध्ये ओपन झालं तर पहिला बघा ब्रेकआउट देते का, ब्रेकआउट दिलं तर बिंदास बाय करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आणि जर गॅपअप झालं थोडंफार ट्रेड कसा करायचा, गॅपअप होऊ दे, थोडीफार प्राइस ॲक्शन होऊ दे, जवळपास कसे पहिली कॅन्डल बनवते त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डल तोडलं तर तुम्ही बाय करायचा प्रयत्न करा, अन्यथा करू नका. थोडंफार पुलबॅकमध्ये मार्केट जवळपास कसं आज कसं मार्केट खाली आलं तर थोडंफार पुलबॅकमध्ये मार्केट खाली येऊ दे, सपोर्ट घेऊन आणि मग जसं वर जात असेल त्या लेवल तुम्ही एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न निफ्टीमध्ये करू शकता, लक्षात घ्या. आता सेलिंगचा विचार मनातून थोडाफार काढून टाका. ठीक आहे, आता जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीने अक्षरशः एक चांगली मुवमेंट दिली आहे. सकाळ जवळपास म्हटलं तर बँक निफ्टीने पहिल्या कॅन्डलनेच मोमेंटम दिली आणि जे आपण ट्रेड्स एक मार्क केले होते व्यवस्थित टार्गेट, काय म्हणतो मी, टार्गेट साधारणसे नाही, व्यवस्थित टार्गेट आपल्याला बघायला मिळालेले आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता बँक निफ्टीचा जर विचार केला, बँक निफ्टी एक चांगल्या रेड झोनमध्ये आहे, म्हणजे कोणती ही झोन जी एक रेड झोन एक चांगली रिजेक्शन झोन आहे. आणि त्याच्यानंतर वरच्या लेवलच्या वरच्या काढायच्या झाल्या तर लक्षात घ्या ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या वरच्या महत्वाच्या आहेत, जवळपास ही ऑल टाइम हायचीच लेवल आहे, ती म्हणजे कोणती 48,600च्या आसपास. ठीक आहे, आता जवळपास 48,000च्या वरती कुठेतरी टिकतोय, त्यामुळे आता जर म्हटलं तर एक करंटची सपोर्ट रेंज कोणती राहणार आहे, करंटची सपोर्ट रेंज ह्या आठवड्यासाठी तरी कोणती, एक्सपायरीचा जर विचार केला एक्सपायरीच्या नुसार आपली 48,000ची असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरी महत्वाची राहणार आहे म्हणजे कोणती, मेन रेंज, मेन महत्वाची, कारण ती एक मोठी लेवल असणार आहे, ती म्हणजे 47,800ची राहणार आहे. जर व्यवस्थित तुम्ही बघू शकता 47,800च्या आसपास मार्केटने किती व्यवस्थित सपोर्ट केला, रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न केला, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता ट्रेंड लाईन काढायची असेल तर कशी काढू शकता, अग्रेसिव्ह बाईंगची. ठीक आहे, अग्रेसिव्हच आहे, जवळपास अशी राहणार, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आता ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम निफ्टी बँकचा जर विचार करत असाल तर लक्षात घ्या ही जी लेवल आहे 48,200 याच्यावरती कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. जर गॅप अप मार्केट झालं 48,400च्या आसपास लगेच बाय करायचा प्रयत्न करू नका, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, सेम विषय आहे, ती स्ट्रॅटेजी वापरायची आहे, कारण मार्केट सध्या कसं आहे जरी गॅप अप झालं तर डेफिनेटली आपल्याला व्यवस्थित पूर्ण मुवमेंट बघायला मिळत नाही, थोडाफार खाली येतं आणि तिथे तुम्ही निम्मे जवळपास 80-90% नवीन लोक तिथे लॉस करतात. थोडंफार मार्केट जेव्हा गॅप अप किंवा गॅप डाऊन जवळपास एकदम वरती किंवा एकदम खाली ओपन होतं तेव्हा तुम्हाला आधी मार्केटची दिशा तुम्हाला बघायची आहे. दिशा न बघता, ट्रेड सेटअप न बघता लगेच तुम्ही उड्या मारताय, कॅन्डल बघून ग्रीन झाले गॅप अप झाला असं वाटतं की मार्केट कुठेतरी पळतं, होतं ना असं होतं की नाही सांगा. ठीक आहे, होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, सायकोलॉजीचा विषय थोडक्यात सांगायचा विषय काय की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या शेवटी कसं आहे आपल्याला वाटतं बा मार्केट कुठेतरी पळेल, आपलं थोडंफार प्रॉफिट आपल्या हातचं निघून जाईल. प्रॉफिट कुठेही जात नाही, मार्केट कुठेही जात नाही, लक्षात घ्या. किती मार्केट जरी आता हायच्या हाय जरी मारत असेल तर उद्या परत मार्केट तुम्हाला सेलिंगमध्ये बघायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो असं म्हणू नका ऑपॉर्च्युनिटीज मिस होतात, ऑपॉर्च्युनिटीज कधीच मार्केटमध्ये मिस होत नाही, ऑपॉर्च्युनिटीज दररोज मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. सो आता आज कसं ट्रेड झाला बघा, थोडंफार गॅप अप म्हणजे कालच्या क्लोजिंगपेक्षा म्हणजे जवळपास कालचा हाय होता त्याच्या आसपास ओपन होऊन मोमेंटम आपल्याला बघायला मिळालेली आहे. सो जर ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी ओपन झाला आणि इथून जर साईड ओपन होऊन जर 48,250च्या वरती टिकून जात असेल तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्यावरती बाय करू शकता. हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकता. काय म्हणतो मी, बॅक टू बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकता हे दोन टार्गेट्स. पण इथून जर खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली म्हणजे जवळपास कुठं 48,000च्या खाली जर कुठेतरी 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली आणि त्या कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डलने तोडला तर तुम्ही सेल करू शकता. टार्गेट डेफिनेटली 48,000 47,800 घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. ह्याच्या खाली टिकली तर पहिली 15 मिनिटाची कॅन्डल टिकू दे, लक्षात घ्या. त्याचबरोबर गॅप अप झाला तर ट्रेड कसा करायचा, 48,400 ची रेंज आहे. सो पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डल ब्रेकआउट दिला तरच तुम्ही बाय करा. 48,500 48,700 टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. अन्यथा काय करा, थोडाफार प्राइस ॲक्शन म्हणजे जवळपास काय ह्याला प्राइस ॲक्शन म्हणतात. बाईंग झाली, थोडंफार सेलिंग आली, मग मार्केट हळू वरच्या ॲक्शन गेलं. बाईंग रेंज तुम्ही इथे सुद्धा बाय करू शकला असता, 1:1 इथे तुम्हाला लागतच, हे लक्षात असू दे. जेव्हा 5 मिनिटावरती गेला तर अजून ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकतो. थोडक्यात सांगण्याचा उद्देश समजलं असेल तुम्हाला की मार्केटमध्ये जर गॅप अप झाला तर ट्रेड कसा करायचा, उद्यासाठीचा आपला व्ह्यू काय असणार आहे. ठीक आहे, मी सेलिंगचा व्ह्यू का सांगितलं बँक निफ्टीला, कारण 2,500 चांगली रेंज आहे सोडा, पण डेफिनेटली गॅप अप ओपन जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली 48,000च्या खाली आपण एक सेल करायचा प्रयत्न थोडाफार करू शकतो, कारण एक जास्त नाही 60-70 पॉईंटचा टार्गेट भेटला तरी खूप झालं आपल्याला बँक निफ्टीच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जातो ते म्हणजे कुठे, फायनान्शियल सर्व्हिसेसकडे. आता उद्या मंगळवार आहे, ठीक आहे, उद्या एक्सपायरी डे आहे, कोणाची, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसची एक्सपायरी डे, हे लक्षात घ्या, म्हणजे एक फायनान्स सेक्टरची, हे लक्षात घ्या. सो ही जी एक्सपायरी आहे ही कुठे होऊ शकते लक्षात घ्या. जर मार्केट साईडवेज ओपन झालं, मी काय म्हणतोय, जर मार्केट साईडवेज ओपन झालं तर 21,500 ते 21,400 ह्या रेंजमध्ये एक्सपायरी बघायला मिळू शकते. कोणती रेंज, व्यवस्थित बघा, 21,500 ही म्हणजे कोणती, ही 21,400 म्हणजे कोणती, ही. साईडवेज म्हणजे काय, या रेंजमध्ये मार्केट ओपन झालं तर ह्या रेंजमध्ये आपल्याला एक्सपायरी बघायला मिळू शकतं. सुरुवात सकाळच्या सत्रात तरी आपल्याला मार्केट या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं, किंवा मार्केट जर एक मुवमेंट आले आणि रिजेक्शन घेऊन खाली आलं तर डेफिनेटली दुपारच्या सत्रात आपल्याला ह्या रेंजमध्ये मार्केट एक एक्सपायरी बघायला मिळू शकते, हे लक्षात असू दे. पर जर तसं नाही झालं तर एक्सपायरी आपल्याला अजून एका रेंजमध्ये बघायला मिळू शकते, ती म्हणजे ऑल टाइम आहे 21,600 ते 21,500 या 100 पॉईंटमध्ये एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. आता ह्याच्यातला जर लेवल म्हटलं तर कोणते लेवल मार्क करू शकतो व्यवस्थित बघा, एक ही एक लेवल मार्क करू शकतो बा, इथून खाली येताना जवळपास ही एक लेवल मार्क करू शकतो, कोणती जवळपास बघा ही एक लेवल मार्क करू शकतो. ओके, त्याचबरोबर आता इथून खालच्या लेवल्स काही मार्क करून घेऊया, ते म्हणजे 21,350च्या आसपास, हे लक्षात असू. सो ट्रेंड लाईन जी आहे आपली एक चांगली बुलिश असणार आहे. आता ट्रेड कसा होईल, आता विचार करतो 21,400 ते 21,500 कोणती ही रेंज आहे, या रेंजमध्ये जर ओपन झाला तर आपण म्हणणार मार्केट साईडवेज ओपन आहे. इथून वरच्या मार्केट गेलं तर 21,500च्या वरती जर मार्केट टिकत असेल, कोणती रेंज, ही रेंज, ह्याच्यावरती जर निफ्टी फायनान्शियल सर्व्हिस टिकलं तर बिंदास तुम्ही 21,550 ते 21,600 या रेंजमध्ये एक टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. पण गॅप अप मार्केट ओपन झालं 21,550च्या आसपास कुठेतरी 50 पॉईंट ओपन झाला, जर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल पॉझिटिव्ह असेल, हाय तुटला तर 21,700 पर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर लेवल तोडण्याचा प्रयत्न करत असेल लगेच बाय करायचा प्रयत्न करू नका. ऑल टाइम हायची लेवल आहे, तिथे थोडंफार रिजेक्शन मार्केट खाली येऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे लगेच बहुतेक लोक लेवल तुटल्या तुटल्या उड्याच मारायच्यात आम्हाला सरळ सरळ. इथे बघा काय केलंय, 21,400ची लेवल सकाळी तोडली, बरोबर. इथे जे बरेच लोक एंटर करणार ना, काय झालं, रिजेक्शन घेतलं, 50 पॉईंट वर गेलं, त्याच्यानंतर केवढी मोठी सेलिंग आली ते बघा, परत मार्केटवर. मग डेफिनेटली ह्या सेलिंग मध्ये तुमचा स्टॉप लॉस हिट केला जातो, हे लक्षात घ्या. इथे स्टॉप लॉस हंटिंग म्हणतात त्याला. सो इथे सुद्धा तुमचा स्टॉप लॉस हंट होऊ शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक इथे ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. किंवा काय करा, अर्थात गॅप अप झाल्यावर ट्रेड घेऊच नका. व्यवस्थित मार्केट कसं ओपन होतंय बघा, व्यवस्थित प्राइझेशन कशी बनते बघा, त्यानुसार तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. बाईंग रेंजमध्ये असेल तर डेफिनेटली एक 21,700च्या वरती जर टिकत असेल तर कसं बाय करायचं तुम्हाला सांगतो. पहिली एक तर कुठेतरी मेजर टाइम फ्रेमची कॅन्डल, जवळपास आपण 15 मिनिटाची बघतोय, 15 मिनिटाची टाइम फ्रेमची कॅन्डल जर कुठेतरी क्लोज होत असेल चांगली बुलिश, बुलिश चांगली कॅन्डल म्हणजे कशी, अशी अशी कुठेतरी चांगली बुलिश कॅन्डल क्लोज असेल, त्या कॅन्डलचा हाय पुढचे कॅन्डल तोडत असेल तर तुम्ही बाय करायचा प्रयत्न करा. अर्थात कॅन्डल एकदम लांब असेल, मोठी असेल तर डेफिनेटली त्याच्यात तुम्ही एंटर करायचा प्रयत्न करू नका. मग तुम्हाला छोट्या टाइम फ्रेमवरती अजून अनालिसिस करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू दे. समजलंय का सांगा. एक निफ्टी, बँक निफ्टी, त्याचबरोबर एक फायनान्शियल सर्व्हिसेसचा अनालिसिस. आणि त्याचबरोबर जर गॅप अप झालं तर आणि इथे रिजेक्शन खाली आलं तर रेंज लक्षात घ्या. माझ्या मते असं तुम्हाला एक जवळपास एक्सपायरी आपल्याला उद्या बघायला मिळू शकते या रेंजमध्ये. जर लेवल तुटली आणि 21,600च्या वरती जर सकाळच्या 15-20 मिनिटात जर मार्केट टिकलं 21,600च्या वरती तर मग तुम्हाला थोडीफार ट्रेंडिंग म्हणजे 21,750 700 या रेंजपर्यंत तुम्हाला एक्सपायरी म्हणजे जवळपास काय एक अशी एक एक्सपायरी तुम्हाला बघायला मिळू शकते. अन्यथा तसं नाही झालं तर एक्सपायरी तुम्हाला ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकते. माझ्यामध्ये तुम्हाला समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारून ठेवा, ते तुम्हाला उत्तर दिली जातील. त्याचबरोबर फ्री कोर्सची चा ग्रुप कमेंट सेक्शन सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.